सगळे ऑफिसमधून निघून गेले होते. मात्र प्रकाश अजूनही त्याच्या खुर्चीवर अस्वस्थपणे बसून विचार करत होता. तो खूप वेळापासून आपल्या पत्नीला, जानकीला फोन करण्याबाबत द्विधा मनस्थितीत होता. पण तो जितक्या वेळा फोन हातात घेत होता, तितक्याच वेळा तो पुन्हा ठेवत होता. काय बोलणार मी जानकीशी? तेच जे कितीतरी वेळा आधी बोललेलो आहे. कित्येक दिवसांपासून त्यांचं संभाषण झालं नव्हतं. पण आज मात्र त्याने ठरवलं होतं, तो आज तिला नक्कीच फोन करणार. त्याने पुन्हा मोबाईल उचलला आणि जानकीचा नंबर फिरवला. रिंग वाजली. दुसऱ्या बाजूला जानकीचा आवाज ऐकू आला. हॅलो. प्रकाश क्षणभर स्तब्ध झाला. तिच्या आवाजातील परकेपणा जाणवताच तो अजूनच गोंधळला. मग तटस्थ स्वरात जानकी म्हणाली, हो, बोला प्रकाश. प्रकाशचा आवाज हळवा झाला. जानकी, पुन्हा एकदा विचार कर. सगळं ठीक होईल. इतकी घाई करणे योग्य नाही. माझ्यावर राग आहे का तुला? राहिलेल्या अडचणीही सुटतील. आपण काही ना काही मार्ग काढू. पण तू असं करू नकोस जानकी, प्लीज परत ये. बोलता बोलता प्रकाशचा कंठ दाटून आला. गेल्या 2 वर्षात तुम्ही काहीही उपाय शोधू शकला नाही, मग आता काय करणार? जानकीच्या आवाजात थकवा होता. प्रकाश, मी असं तणावाखाली आणि गुदमरून आयुष्य काढू शकत नाही. मला माफ करा. अशा वातावरणात जगणं अशक्य आहे. तिच्या आवाजातील वेदना स्पष्ट जाणवत होती. तिचा कंठ दाटून आला आणि तिने फोन कट केला. प्रकाश निर्विकार नजरेने फोनकडे पाहत राहिला. प्रकाश आणि जानकीचं लग्न होऊन 2 वर्षं झाली होती. मात्र गेल्या वर्षभरापासून जानकी माहेरी राहत होती. जेव्हा प्रकाशसाठी जानकीचं स्थळ आलं तेव्हा ती त्याला सुंदर, समजूतदार आणि शांत स्वभावाची वाटली होती. ती शिक्षित होती. त्याच्याचसारखी एका मल्टीनॅशनल कंपनीत जॉब करत होती. लग्नाबद्दल बोलणी सुरू असताना प्रकाशने तिला स्पष्ट सांगितलं होतं, आजकालच्या स्वतंत्र विचारांच्या मुलींना सासरी राहणं कठीण जातं. पण मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. ताईचं लग्न खूप वर्षांपूर्वी झालंय. त्यामुळे मी कधीच त्यांच्यापासून वेगळा होऊ शकणार नाही. तू त्यांच्यासोबत राहू शकशील का? तेव्हा जानकी आत्मविश्वासाने म्हणाली होती, मला त्यात काहीच अडचण नाही. उलट आई-वडिलांबरोबर राहणं सोयीचं असेल. त्यांच्याकडून मदतच मिळेल. प्रकाशने पुन्हा विचारून खात्री केली. माझ्या आई-वडिलांसोबत राहणं म्हणजे थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल. त्यांची विचारसरणी थोडी वेगळी आहे. ते तर एकटं राहत असतानाही करावं लागतं. जानकी सहज म्हणाली. तिच्या उत्तराने प्रकाश भारावून गेला. पण तो हे सांगू शकला नाही की त्याची आई शिक्षित असूनही खूप पारंपरिक विचारांची आहे. तो हे बोलायचं टाळलं. त्याला वाटलं अशा छोट्या गोष्टी सांगायची गरज नाही. आणि मग धूमधडाक्यात त्यांचं लग्न पार पडलं.
स्वच्छ विचार आणि पावन भावना घेऊन जानकी प्रकाशच्या आयुष्यात आली होती. सुरुवातीचे काही महिने सुरळीत गेले. पण प्रकाशच्या आईचा मूड सतत काही ना काही कारणांमुळे बिघडलेला दिसत होता. तरीही प्रकाशला वाटत होतं की हळूहळू सगळं ठीक होईल. किती प्रेम करत होती जानकी त्याच्यावर आणि तोही तिच्यावर. पण घरातील सततच्या संघर्षात, तणावाने भरलेल्या नातेसंबंधांच्या ओढाताणीत त्यांच्या प्रेमाचा झराही हळूहळू आटत गेला आणि त्यांना त्याचा साधा अंदाजही आला नाही. जानकी एका मोठ्या कंपनीत उच्च पदावर कार्यरत होती. पण आईला मात्र या सगळ्याचा विसर पडत होता. ती जानकीकडून घरगुती सून जशी असते तशाच अपेक्षा ठेवू लागली. जानकी आपल्या वेळेनुसार शक्य तितकी मदत स्वयंपाकघरात करत होती. पण आईला मात्र फक्त शेजारच्या सुना दिसत होत्या, ज्या सकाळच्या चहापासून रात्रीच्या जेवणापर्यंत आपल्या सासूच्या हातावर आणून ठेवत होत्या. ज्या उपवास, सणासुदीत उत्साहाने सहभागी होत होत्या. नवरात्रीला 9 दिवस उपवास करत होत्या. पहाटे उठून साडी नेसून तयार होत होत्या आणि वेगवेगळे पदार्थ बनवत होत्या. आणि एक आमची सून आहे, जिला नोकरीच्या नादात हे काहीच करता येत नाही. सकाळी घरातून निघून जाते आणि संध्याकाळी घरात घुसते. आईच्या या तक्रारींना अंत नव्हता. हे ऐकून प्रकाश आईला समजावत म्हणाला, आई, तू छोट्या छोट्या गोष्टींवर इतकं लक्ष देणं सोड. आपण पूर्णवेळ मेड ठेवूया. आता तुझ्याही हातून काम होत नाहीत आणि जानकीही ऑफिसमधून थकून येते. आपण पैसे कमवतो ते सुखासाठी, मग ही सुविधा का नाही वापरायची? पण आईने या गोष्टीला वेगळंच वळण दिलं. हो हो, आता बायको आली म्हणून तुला दिसतंय की आईला काम होत नाही. पण तू आधीही कमवत होतास तेव्हा तुला कधी आईचा त्रास जाणवला नाही आणि आता तुझ्या बायकोला काम करावं लागतं म्हणून तुला घरातली कामं मोठी वाटत आहेत. लोक बरोबरच म्हणतात, लग्नानंतर मुलगा बदलतो. आजवर फक्त ऐकलं होतं, आता बघायलाही मिळतंय. आईचा हेका पाहून प्रकाश गोंधळला. त्याने आईला गप्प करावं की आत जाऊन तिच्या बोलण्याने व्यथित झालेल्या जानकीचं सांत्वन करावं हेच त्याला कळेना. सुट्टीच्या दिवशी जानकी थोडं उशिरा उठली तरी आईला खटकायचं. तिला आपल्या सुनेच्या आनंदापेक्षा शेजारच्या घरात चाललेल्या गोष्टीच जास्त महत्त्वाच्या वाटत होत्या. शेजारच्या सगळ्या सुना व्रतं उपवास करतात आणि एक आमची सून आहे, वटपौर्णिमेलासुद्धा जात नाही. नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी एक दिवससुद्धा उपाशी राहू शकत नाही. तेव्हा प्रकाश म्हणाला, आई, एक दिवस उपाशी राहिल्याने नवऱ्याचं आयुष्य वाढत नाही. जर नवऱ्याबरोबर रोज वाद होत असतील, तणाव असेल तर अशा नात्याचा काय उपयोग? आणि मग वटपौर्णिमेला सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून फेरे मारायचे? मला हे सगळं तर्कहीन वाटतं. आता श्रद्धेपेक्षा हे उपवास फक्त दिखावा आणि हौसेचा भाग झाले आहेत.
आईचा चेहरा काळवंडला. "हो हो, मी वर्षानुवर्षं तुझ्या बाबांसाठी उपवास करते. मी जुन्या चालीची आहे." तेव्हा प्रकाश शांतपणे म्हणाला, "आई, तुझी श्रद्धा तुझ्या जागी योग्यच आहे. पण तुझे विचार तू दुसऱ्यांवर लादू शकत नाहीस." आईच्या जुनाट विचारांवर आणि निराधार तर्कांवर प्रकाशने वारंवार जानकीचा पक्ष घेतल्यामुळे त्याचे आई-वडिलांशी संबंध ताणले जाऊ लागले होते. आज त्याला उमजत होतं की त्याचे वडील चंद्रकांतराव त्याची आई सरिताताईंसमोर नेहमी गप्प का राहत होते. सरिताताई स्वतःचं म्हणणं खरे करून मोकळ्या होत आणि दुसऱ्यांचं ऐकून घेण्याचा त्यांना अजिबात ध्यास नसे. सुट्टीच्या दिवशी बाहेर जाण्याचा विचार जरी काढला तरी त्या टोमणे मारायला चुकत नसत. "रोज नोकरीच्या नावाखाली घरातून गायब राहतेस आणि सुट्टीच्या दिवशी पिक्चर, बाहेर भटकणं. महाराणीला काही वेळच नाही घरासाठी." हे ऐकून जानकीचा मूड लगेचच खराब होत असे आणि मग ती कुठेच जात नसे. प्रकाशने अनेकदा आईला समजावण्याचा प्रयत्न केला. "आई, जानकीची तुलना दुसऱ्यांबरोबर करणं बंद कर. तुझ्या अपेक्षांच्या मोजपट्टीवर तिला तोलायचं सोड आणि तिच्या योग्यतेनुसार तिच्या कामाची किंमत कर. तूच बघ, तक्रार करायला काहीच उरणार नाही. विचार कर, जर तू मला हे सगळं करायला सांगितलंस तर माझ्याजवळ वेळ आहे का? ती माझ्यासोबत ऑफिसला जाते, माझ्यासोबतच परत येते. मग ती घरची सगळी कामं कधी करणार? आणि तरीही तू तिला जे काही बोलतेस ती तुला कधीच उलट उत्तर देत नाही. आई, छोट्या गोष्टींचा इतका विचार करू नकोस. मस्त राहा, आनंदी राहा, आयुष्य जगायला शिक. प्रत्येकाचे प्राधान्यक्रम वेगवेगळे असतात. ज्या सुनांबद्दल तू बोलतेस त्यांच्यासाठी वेगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतील, पण जानकीची त्यांच्याशी तुलना करू नकोस." पण प्रकाशच्या या बोलण्याने सरिताताई अजूनच भडकल्या. "तू खूप मोठं मोठं बोलायला लागला आहेस. उपदेश देण्याचा नवा छंद लागलाय तुला. मला काही कळत नाही का? कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं बोलतोयस? जोपर्यंत तुझं लग्न झालं नव्हतं तोपर्यंत मी बोलत होते ते तुला बरोबर वाटत होतं. सरिताताईंचा आक्रोश सुरू व्हायचा आणि तो जानकीच्या डोळ्यातल्या पाण्यावर संपायचा. घरातलं वातावरण दिवसेंदिवस जड होत चाललं होतं. तणाव त्यांच्या नात्यावर हावी होत होता. आता दोघांमध्ये प्रेमाविषयी चर्चा कमी आणि तणावाचे विषय जास्त होऊ लागले. पूर्वी गप्प राहणारी जानकी आता प्रकाशशी कधीकधी प्रतिवाद करू लागली होती. आणि एक दिवस तिच्या सहनशक्तीचा अंत झाला. "प्रकाश, मला ही रोजची किटकिट आता सहन होत नाही. ऑफिसमधून दमून घरी यायचं आणि इथेही तेच ऐकायचं.
मी स्वयंपाकघरात मदत करायला गेले तरी आईंचा रागावलेला चेहरा पाहून भीती वाटते. मी किती दिवस गप्प राहू? सुट्टीचा एकच दिवस मिळतो, पण ना शरीराला आराम ना मनाला शांतता. तुम्ही एकतर आईला समजवा, नाहीतर वेगळं राहण्याची काहीतरी व्यवस्था करा. जानकीच्या या ठाम निर्णयावर प्रकाश हादरला. जानकी, मी आईला समजावत असतो, पण काय करू? आई आहे ती, आपल्यासाठी वाईट असू शकत नाही. फक्त थोड्या जुन्या विचारांची आहे. तू तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. प्रकाश, किती दिवस दुर्लक्ष करू? जेव्हा त्यांचे शब्द कानावर पडतात तेव्हा मनाला लागतच नाही का? आणि मग ते डोक्यातही घर करून बसतात. किती वेळा दुर्लक्ष करू? थकलेल्या मनाची आता सहनशक्ती संपत चालली आहे. या गुदमरलेल्या वातावरणात किती दिवस राहू शकते मी? तुमच्या आईचे रोजचे टोमणे. दोन दिवसांची गोष्ट असती तर समजू शकले असते, पण इथे तर रोजचंच सुरू असतं. मान्य आहे, त्या तुमच्या आई आहेत. मनाने कदाचित वाईट नसतील, कदाचित माझ्यावर प्रेमही करत असतील. पण बोलण्याची पद्धतही महत्त्वाची असते, नाही का? जिभेवर नियंत्रण ठेवणं गरजेचं असतं आणि हा त्यांचा स्वभाव आहे. माणूस सवयी बदलू शकतो, पण स्वभाव बदलणं कठीण असतं. त्यामुळे त्यांच्यासोबत माझा निभाव लागणं कठीण आहे. मी त्यांच्यासोबत राहू शकत नाही. जानकीने आपला निर्णय ठामपणे सांगितला. जानकी, हे तू काय बोलत आहेस? मी आधीच स्पष्ट सांगितलं होतं, मी माझ्या आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे आणि कधीही त्यांच्यापासून वेगळा राहू शकत नाही. हो प्रकाश, तुम्ही तेव्हाही बोलला होता, पण त्यावेळी तुम्ही हे सांगितलं नव्हतं की त्यांच्या बोलण्याची पद्धत एवढी टोचणारी आहे. त्यांच्या सवयी आणि दिनचर्या समजून घेता येईल, पण नेहमी टोमणे मारणाऱ्या व्यक्तीला कसं समजून घ्यायचं हे खूपच कठीण आहे. प्रेमाचे दोन शब्द, कौतुकाचे दोन शब्द तरी बोलता यायला हवेत. प्रत्येक वेळी स्वतःबद्दल वाईट ऐकून घ्यायचं का? तुम्हीच सांगा, मी त्यांच्यासोबत एवढं काय वाईट करते? बोलता बोलता जानकीचा कंठ दाटून आला. तिच्या डोळ्यात अश्रू दाटले. प्रकाश मात्र मनोमन गोंधळून गेला. त्याच्या आईला स्वतःचा स्वभाव बदलायचा नव्हता आणि जानकी जोपर्यंत तिचा सारा राग प्रकाशवर काढत नव्हती तोपर्यंत त्याला काहीच उमगत नव्हतं. काय करावं आणि काय नाही या समस्येवर काहीच उपाय दिसत नव्हता. त्याच्या मनात विचार उमटू लागले. दुसऱ्या घराचा विचार करावा का? पण मग नातेवाईक, पाहुणे, समाज सगळे हेच म्हणतील की प्रकाशही तसाच निघाला. लग्नानंतर बायकोचं ऐकून आई-बापाला सोडून वेगळा झाला. पण लोकांना हे थोडीच ठाऊक आहे की त्याच्या आईने आपल्या कठोर स्वभावाने आणि कडवट शब्दांनी त्याच्या आयुष्याला वेदनेचं छाप देण्याचा निश्चय केला आहे.
बायको वाईट असेल तर माणूस तिला घटस्फोट देऊ शकतो, पण आईचं काय करायचं? विचार करता करता प्रकाश सुन्न झाला. स्वतःच्या आयुष्याबाबत एवढा अस्थिर कधीच झाला नव्हता. आणि त्याला एक गोष्ट स्पष्ट जाणवली. नातं टिकवण्यासाठी फक्त एकानेच प्रयत्न करणं उपयोगाचं नसतं. नातं निभावलं जातं ते दोन्हीकडून केलेल्या समंजसतेच्या प्रयत्नांनी. दिवस असेच जात होते आणि हळूहळू प्रकाश आणि जानकी यांच्यातही भांडणं होऊ लागली. अखेर एका दिवसाच्या वादानंतर जानकी रागाने घर सोडून माहेरी निघून गेली. प्रकाश जेव्हा ऑफिसमधून घरी आला, तेव्हा त्याला समजलं की जानकी माहेरी गेली आहे. त्याने ताबडतोब तिला फोन केला. जानकीने ठामपणे सांगितलं, "जर तुम्हाला माझ्याबरोबर आयुष्य घालवायचं असेल तर वेगळं राहण्याची व्यवस्था करा. मी तुमच्या आई-बाबांबरोबर राहू शकत नाही." प्रकाशने तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण जानकी आपल्या निर्णयावर ठाम होती. "वेगळं झाल्याशिवाय मी परत येणार नाही," ती ठासून म्हणाली. त्या घटनेला आता जवळपास वर्षभर झालं होतं. आता तर जानकी थेट म्हणू लागली होती, "जर तुला हे एवढं कठीण वाटत असेल तर तू तुझा मार्ग निवडू शकतोस." हे ऐकून प्रकाश सुन्न झाला. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींवरून जानकी इतका मोठा निर्णय कसा घेऊ शकते? काही दिवस त्याने रागाच्या भरात तिला फोनही केला नाही. आज मात्र खूप दिवसांनी मन शांत झाल्यावर त्याने पुन्हा तिला समजावण्याचा प्रयत्न केला. पण जानकीचा प्रश्न तोच होता. त्यांच्या वैवाहिक आयुष्यातल्या या छोट्या छोट्या गोष्टींनी एवढ्या मोठ्या अडचणी निर्माण केल्या होत्या की प्रकाशला या समस्येचं कोणतंच समाधान सापडत नव्हतं. ऑफिसच्या बाहेर पडताना तो विचारात गुरफटला होता. हे वैवाहिक नातं कसं वाचवायचं? त्याचं घरी जाण्याचं मनच होत नव्हतं. शेवटी त्याने विचार केला आणि आपल्या मित्राकडे, शरदकडे गेला. शरदला प्रकाशचं टेन्शन व्यवस्थित समजत होतं. चहाचा कप टेबलावर ठेवत तो म्हणाला, "म्हणजे जानकी वहिनी वेगळं राहिल्याशिवाय परत यायला तयार नाहीत." प्रकाश उदास स्वरात म्हणाला, "ती परत यावी असं मलाही वाटतं. पण कसं शक्य आहे? माझी आई काहीही समजून घ्यायला तयार नाही. तिच्या टोमण्यांमुळे, तिच्या स्वभावामुळेच जानकी निघून गेली आणि तीच परिस्थिती तिला पुन्हा इथे येऊन भोगावी लागेल. मी आईला खूप समजावलं, पण ती काहीही ऐकायला तयार नाही. तिला तर फक्त शेजारणींच्या सुना चांगल्या वाटतात." हे ऐकून शरद विचारात पडला. मग तो म्हणाला, "प्रकाश, एक सांगू? तू सध्या जानकी वहिनींचं ऐक. फार दूर नको राहू, पण इतक्या लांब तरी राहा की जिथे तुझ्या आईचे टोमणे ऐकू येणार नाहीत.
भाड्याने घर घे आणि तुझं वैवाहिक नातं वाचव. जेव्हा तू आणि जानकी वहिनी एकत्र राहाल, तेव्हा प्रेम आणि आकर्षणाच्या बळावर तुम्ही समस्येवर उपायही शोधू शकाल. पण जर तू लांब राहिलास, तर ही समस्या अधिकच गुंतागुंतीची होईल आणि तुमच्या नात्यात कटुता निर्माण होईल. शरद, लोक काय बोलतील आणि आई-बाबा दुःखी होतील ते वेगळंच. हे ऐकताच शरद अस्वस्थ झाला. तो म्हणाला, तूही हेच बोलायला लागलास? तुला खरंच सगळ्यांची काळजी आहे की फक्त तुझा संसार वाचवायचा आहे? आधी पहिली पायरी तरी चढ, मग पुढच्या पायऱ्यांचा विचार कर. तू आई-वडिलांना सोडून देत नाही आहेस, फक्त थोडं दूर राहायला जात आहेस. त्यांना गरज वाटली तर एका हाकेत तू त्यांच्यासमोर जाऊ शकतोस. शरदचं बोलणं प्रकाशला योग्य वाटलं. त्याच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. तो आनंदी होत तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी प्रकाश जानकीला भेटायला तिच्या ऑफिसमध्ये गेला. तो म्हणाला, आपण आपल्या घरापासून थोडं दूर भाड्याने घर घेऊया. जानकीला यामध्ये काहीच अडचण नव्हती. तीही लगेच तयार झाली. प्रकाशने एका चांगल्या जागी घर शोधलं आणि आगाऊ रक्कम भरली. आता फक्त घरी आई-बाबांना ही गोष्ट सांगायची होती. आणि जसं अपेक्षित होतं तसंच झालं. वेगळं राहायचं? हे ऐकताच प्रकाशच्या आईने अक्षरशः घर डोक्यावर घेतलं. मला समजत नव्हतं का? सुरुवातीपासूनच तिची लक्षणं दिसत होती. मोठ्यांचं बोलणं समजून घेण्याऐवजी वाईट वाटून घेऊन माहेरी जाऊन बसली. मला तर आधीपासून माहीत होतं, मुलाला आई-बापांपासून वेगळं केल्याशिवाय ही शांत बसणार नाही. वेडी कुठली! आणि तूही बायकोच्या पाठीशी उभा राहिलास. तिच्या शब्दावरून आई-बापाला सोडायला तयार झालास. तुला लाज नाही वाटली हे सगळं करताना? याचसाठी मोठं केलं होतं तुला की बायको आली की आई-वडिलांना सोडणार? आई जे तोंडात आलं ते बोलत होती. प्रकाशला माहीत होतं की त्याच्या या निर्णयामुळे आई-वडिलांना दुःख होईल, पण त्यामागचं सत्य मात्र त्यांना दिसणार नव्हतं. कसेबसे त्याने मन कठोर केलं आणि आपल्या निर्णयावर ठाम राहिला. जानकीला घेऊन त्याने स्वतःचा संसार थाटला. एकंदरीत त्यांचा संसार सुरळीत सुरू झाला. प्रकाशची रोजची दिनचर्या अशी होती की तो ऑफिसमधून आल्यानंतर थेट आई-वडिलांकडे जात असे. तिथे बसून चहा घेत असे आणि मग आपल्या घरी येत असे. सुरुवातीला जानकीला थोडं संकोच वाटत होतं, त्यामुळे ती त्याच्यासोबत जात नव्हती. पण हळूहळू तिनेही प्रकाशसोबत जाण्यास सुरुवात केली. रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी ती सासू-सासऱ्यांजवळ जाऊ लागली. सासरे आनंदी होते, पण सासू मात्र तिला पाहताच नाराज होत असे. जानकी आणि प्रकाश वेगळं राहायला लागून 2 महिनेही झाले नव्हते.
तोच एके दिवशी सकाळी जानकी ऑफिसला जायला तयारी करत होती, तेव्हाच प्रकाशच्या मोबाईलचा रिंग वाजला. प्रकाशने पाहिलं तर बाबांचा फोन होता. त्याने पटकन फोन उचलला. बाबांचा आवाज घाबरलेला होता. ते म्हणाले, प्रकाश बाळा, तुझी आई पडली आहे. तुम्ही दोघं पटकन घरी या. बाबा, आम्ही लगेच आलो, असं म्हणून प्रकाशने फोन कट केला आणि जानकीला ही गोष्ट सांगितली. दोघंही घाबरून आईच्या घरी धावले आणि तिला तात्काळ रुग्णालयात घेऊन गेले. रुग्णालयात एक्स-रे काढल्यानंतर कळलं की पायावर पडल्यामुळे आईचा पाय फ्रॅक्चर झाला आहे. त्यामुळे तिच्या पायाला 2 महिन्यांसाठी प्लॅस्टर करण्यात आलं. डॉक्टरांनी पूर्ण आराम करण्याचा सल्ला दिला. एवढंच नव्हे तर बाथरूममध्ये जाण्यासाठीही तिला व्हीलचेअर वापरावी लागणार होती. प्लॅस्टर झाल्यानंतर प्रकाश आणि जानकी आईला घरी घेऊन आले तेव्हा खूप उशीर झाला होता. दोघंही दमले होते. पण तरीसुद्धा जानकीने कसेबसे सर्वांसाठी जेवण बनवले. त्या रात्री दोघं तिथेच थांबले. रात्री प्रकाश आणि जानकी विचारात पडले. आता पुढे काय करावं? प्रकाश म्हणाला, बाबांना आईची पूर्ण काळजी घेणं शक्य नाही आणि मीही इतकी मोठी सुट्टी घेऊ शकत नाही. उद्यापासून माझं प्रेझेंटेशन सुरू आहे. गेले कित्येक दिवस मी याची तयारी करतोय. जर आता सुट्टी घेतली तर माझ्या मेहनतीवर पाणी फेरलं जाईल. प्रकाशच्या चेहऱ्यावरची चिंता पाहून जानकी म्हणाली, प्रकाश, असं करूया का? माझ्या भरपूर सुट्ट्या शिल्लक आहेत. मी उद्यापासून 20 दिवसांची सुट्टी घेते. तोपर्यंत तुझं प्रेझेंटेशन संपेल. मग तू सुट्टी घे. आणि त्यानंतर ताईंना विचारा. त्या आठवड्याभरासाठी आल्यास मी पुन्हा सुट्टी घेण्याचा प्रयत्न करेन. हे ऐकून प्रकाश आश्चर्यचकित झाला. जानकीच्या चेहऱ्यावर आईसाठीची चिंता स्पष्ट दिसत होती. तो विचार करू लागला. आई जानकीबद्दल कितीही वाईट बोलली असली तरीही आज जानकी तिच्यासाठी उभी राहिली. पण आई तिला का समजून घेत नाही? काय झालं प्रकाश? काय विचार करता आहात? ठीक आहे जानकी, पण तुला सुट्टी मिळेल ना? हो, मिळेल. गरजेच्या वेळी सुट्टी उपयोगी पडली पाहिजे, नाही का? जानकीच्या या उत्तराने प्रकाश निश्चिंत झाला आणि झोपी गेला. पुढचे 20 दिवस जानकीने पूर्ण मन लावून सासूबाईंची काळजी घेतली. ती स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक थकव्याची फिकीर न करता आईच्या प्रत्येक गोष्टीची जबाबदारी घेत होती. तिची ही सेवा पाहून सासूबाईंचं मन हळूहळू पिघळायला लागलं होतं. पण त्यांच्या मनात सुनेच्या प्रेमापेक्षा तिचं कर्तव्य जास्त दिसत होतं. 20 दिवसांनंतर जानकी ऑफिसला जायला लागली आणि प्रकाशने सुट्टी घेतली. मग आठवडाभरासाठी ताईला बोलावलं. ताई आल्यावर जानकीने पुन्हा सुट्टी घेतली आणि सासूबाईंची सेवा सुरूच ठेवली.
जानकीने मनातील सगळा राग बाजूला ठेवून आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. हळूहळू आई पूर्णपणे बरी झाली. प्रकाश बघत होता की कुठेतरी आईच्या मनालाही जानकीने केलेली सेवा भिडली होती. आई, जी कधीच जानकीच्या गरजेवर लक्ष देत नव्हती, ती आता तिला विचारायला लागली, "जानकी, जेवलीस का? थोडा वेळ आराम कर, तू खूप थकली असशील." उद्यापासून जानकीच्या सुट्ट्या संपणार होत्या आणि आईही पूर्णपणे बरी झाली होती. रात्रीच्या जेवणानंतर ते दोघं घरी जाण्यासाठी तयार झाले. जानकी आईच्या खोलीत जाऊन तिला भेटून बाहेर आली. प्रकाशही आईला भेटायला गेला आणि म्हणाला, "ठीक आहे आई, आम्ही निघतो. तू आता एकदम बरी झाली आहेस. स्वतःची काळजी घे. आम्ही येत राहू. जानकीच्या सुट्ट्याही खूप झाल्या आहेत. उद्यापासून तिलाही ऑफिसला जावं लागेल." आईच्या आवाजात थोडा पश्चात्ताप होता. ती म्हणाली, "हो प्रकाश, जानकीने माझी खूप सेवा केली. कदाचित मीच तिला समजून घेण्यात कुठेतरी चूक केली." प्रकाश हसत म्हणाला, "आई, काही हरकत नाही. आई-वडिलांची सेवा आणि काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे. तुम्हाला जेव्हा गरज वाटेल तेव्हा आम्ही तुमच्या जवळ असू." आईच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ती भरल्या गळ्यानं म्हणाली, "प्रकाश बाळा, आता परत या ना. का वेगळं राहताय? घरात भांड्याला भांडं लागलं तर थोडा आवाज होणारच. पण याचा अर्थ असा नाही की मी तुम्हा दोघांवर प्रेम करत नाही. मोठ्यांच्या बोलण्याचं एवढं का वाईट मानून घ्यायचं?" बोलता बोलता तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते पाहून प्रकाश तिच्या गळ्यात पडला आणि हळूवार स्वरात म्हणाला, "आई, तू एवढी भावूक होऊ नकोस. आम्ही तुझीच मुलं आहोत. थोडं दूर गेलो म्हणून काय झालं? तुझ्यापासून दूर गेलो असं नाही ना." तो आईच्या पाठीवरून हलकेच हात फिरवत पुढे म्हणाला, "जेव्हा आम्ही तुझ्या जवळ होतो तेव्हा तुझ्या मनापासून दूर होतो आणि आता थोडं दूर राहतोय तेव्हा तुझ्या मनात जागा मिळवली आहे. तुला माझं म्हणणं कळतंय ना आई? आपण पुन्हा एकत्र राहायला लागलो तर काही दिवसांनी तेच सगळं पुन्हा होईल. तेच गुदमरलेलं वातावरण, तेच तणाव. नोकरी सांभाळून जानकीला हे सगळं सहन करणं कठीण होईल आई. आता मी माझे विचार तिच्यावर लादणार नाही. तुझ्या आणि तिच्या नात्याला अजून थोडा वेळ दे. जोपर्यंत जानकी स्वतः मला घरी परत यायला सांगत नाही तोपर्यंत मी हे पाऊल उचलणार नाही. आणि तोपर्यंत तूही वाट बघ. मी जानकीला चांगलं ओळखतो. ज्या दिवशी तिला स्वतःच्या आणि तुझ्या नात्यावर विश्वास बसेल त्या दिवशी ती स्वतःच परत येईल. माझ्यासाठी तुम्ही दोघीही प्रिय आहात आई. आणि खरं तर तुझ्या आणि जानकीच्या नात्यात मायेचं, प्रेमाचं बंधन असायला हवं. तेव्हाच तर एकत्र राहण्यात आनंद आहे." असं म्हणत प्रकाश उठला आणि बाहेर आला. बाहेर बाबा उभे होते. ते प्रकाशच्या पाठीवर थोपटत म्हणाले, "अरे वा प्रकाश! जी गोष्ट मी आजवर बोलू शकलो नाही ती आज तू बोलून दाखवलीस. पण एवढ्या लवकर परत येण्याचा विचार करू नकोस. कारण तू तुझ्या आईला चांगला ओळखतोस. ती नुकतीच एका संकटातून बाहेर पडली आहे, म्हणून तिच्यात एवढा बदल झाला आहे. एवढ्या वर्षांची सवय आणि विचार चार दिवसात बदलत नाहीत.
प्रकाश, जर तुम्ही पुन्हा एकत्र राहायला सुरुवात केलीत तर तिला तिच्या विचारांवर आणि जिभेवर अंकुश ठेवणं कठीण होईल. आईला जानकीला समजून घ्यायला अजून थोडा वेळ द्यायला हवा. त्या फालतू विचारांपेक्षा आपल्या मुलाच्या गरजा ओळखणं जास्त महत्त्वाचं आहे. तोपर्यंत पहा, जानकीही तुझ्या आईच्या अधिक जवळ येईल. मी तर आधीपासून तुमच्या सगळ्यांच्या जवळ होते बाबा, पाठीमागून येणारी जानकी म्हणाली. हे ऐकून प्रकाश आणि त्याचे वडील दोघेही आश्चर्यचकित झाले. जानकी पुढे येऊन म्हणाली, प्रकाश, आपण उद्याच परत येऊया. आई नुकत्याच बऱ्या झाल्या आहेत. त्यांना अशा अवस्थेत एकटं सोडणं योग्य नाही. जानकी, तू हे काय बोलते आहेस? तुला आईचा स्वभाव माहीत नाही का? प्रकाश आश्चर्याने म्हणाला. प्रकाश, मला पूर्ण विश्वास आहे की तुमच्या आई आता खरोखर बदललेल्या आहेत. आता त्यांना शेजाऱ्यांच्या सुनांपेक्षा स्वतःची सून अधिक प्रिय वाटते. जानकी, आधी नीट विचार कर. रोज रोज घर बदलत राहिलो तर लोक काय म्हणतील? प्रकाश, आपण लोकांना संधीच द्यायची नाही. यावेळी मी आईंच्या डोळ्यात माझ्यासाठी ते प्रेम पाहिलं आहे जे आधी कधीच दिसलं नव्हतं. त्या आता आधीसारख्या राहिलेल्या नाहीत. जानकीच्या या शब्दांनी प्रकाशला विश्वास वाटला आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी आपलं सगळं सामान घेऊन परत आई वडिलांच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. मुलगा आणि सून परत आलेलं पाहून आईचा आनंद गगनात मावेनासा झाला. आज तिनं शेजाऱ्यांच्या सुनांकडे दुर्लक्ष करून आपल्या स्वतःच्या सुनेला महत्त्व दिलं होतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.